कॉम्पेन्सेशन हे महानगरपालिकेला देताना त्यांची काही ऑडिटेड स्टेटमेंट घेणार की नाही, त्यांच्या पूर्वीच्या झालेल्या मागच्या वर्षीच्या खर्चाची काही चौकशी करणार की नाही, कोणत्या हेडला हे पैसे जाणार ह्याच्याबद्दल काही विचार होणार की नाही, तुम्ही खर्च करत असताना पारदर्शक पद्धतीने काम कसं करणार, याच्यावर मुंबई महानगरपालिकेवर आपण वॉचमन आहे आता. त्यामुळे तुमच्याकडून त्यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी काय व्यवस्था हे बिलात आम्हाला दिसत नाही. कुणालाही उठून राज्याच्या इकॉनॉमीचे पैसे काढून, माझा विरोध मुंबई महानगरपालिका पैसे द्यायला नाही आहे सुनील प्रभू, द्यायलाच पाहिजेत. या मुंबईची काळजी घेतली तर महाराष्ट्र सक्षमपणाने उभा राहतो हे समजणारा मी राज्याचा इथला कार्यकर्ता आहे. मुंबईच्या बद्दल विरोध नाही आहे, पण तुमचे जे भाषणं झाली त्या भाषणामुळे ज्या शंका निर्माण झाल्या त्यासाठीच मी 2 मिनिटं जास्त घेतोय. आणि म्हणून आपण हे कॉम्पेन्सेशनचे पैसे काही न चौकशी करता पहिल्या महिन्याच्या प्रत्येक महिन्याच्या 4 तारखेला त्यांच्या तिजोरीत पाठवणार. फार तुम्ही जर पैसे नाही दिले तर एस्क्रो अकाउंटमधून पैसे आपोआप तिकडे वळते करणार. एवढा ताबडतोबीनं लिलया मुख्यमंत्री महोदय, आपलं मन कसं बदललं? एवढे सहजासहजी असे पैसे तिकडे जायला न विचारता पैसे द्यायला तुम्ही तयार कसे झाला? आपण अध्यक्ष महोदय याचा विचार करायला पाहिजे. म्हणजे माणसाचं मतपरिवर्तन गुलाबराव होणं शक्य आहे, पण तुम्ही एकमेव शिवसेनेतले मला दिसता की जे ठामपणाने मागण्या मांडताना तुमचा आवाज तोच असतो, विनंती करतानाही तुमचा आवाज तोच असतो. पण मुख्यमंत्री महोदय टोन किती बदलायचा, कशासाठी हे? म्हणजे सत्तेवर राहायचं असेल तर स्वाभिमानाने राहावं. आणि त्यामुळं माझी आपल्याला विनंती आहे की जे पैसे द्यायचे ते मुंबई महानगरपालिकेला दिलेच पाहिजेत, याच्यात कोणत्याही एकही अवाक्षर असं नाहीये की देऊ नका. पण तुमच्या मनातल्या शंका क्लेरिफाय केल्यानंतर दर महिन्याच्या मागच्या महिन्यात गेलेले पैसे यांनी कसे खर्च केले, आपली जबाबदारी आपण स्वीकारली. पोस्टच मागूनच पोस्ट घेतले बाबा, आम्ही वॉचमन म्हणून काम करतो, पण बाकी पुढे काय राहिलं? त्यामुळं आपण यांच्यावर कसं लक्ष ठेवायचं हे अध्यक्ष महोदय आपण जरा थोडंसं या बिलात आलं असतं तर फार बरं झालं असतं. पण सुधीर भाऊ मुख्यमंत्री किती हुशार आहेत हे तुम्हाला माहिती आहे का? ते गेले नाही, तुम्हाला पाठवलं. त्यांनी फोन केला तरी तिकडे ऐकतात. असे अनेक प्रसंग मागच्या 6 महिन्यात या विधानसभेत झालेत की बाहेर जाऊन मुख्यमंत्र्यांनी फोन केले तर इथं उभा असणारा विधानसभेचा सदस्य पाक तिकडे जाऊन बसलेला आहे.
मला माहिती आहे ना असं का काय. आणि अध्यक्ष महोदय, हे जे बिल आहे या बिलाने मुंबई महानगरपालिकेच्या स्वच्छतेचा कार्यक्रम कुठं जाणार? मुंबई महानगरपालिकेच्या प्रगतीत काही अडथळा येणार का? या राज्यातल्या आमच्या सगळ्याच मागण्या ज्या असतात त्या मागण्या करत असताना आपण आपल्या राज्यातल्या सगळ्या शहरांची काळजी करणारी व्यवस्था केली पाहिजे. अध्यक्ष महोदय, महाराष्ट्र सरकारचं महाराष्ट्रातल्या महानगरपालिकेकडे राहणाऱ्या सामान्य माणसाकडे दुर्लक्ष आहे. फक्त निवडणुका लढवण्यापुरते हे महाराष्ट्रातल्या जनतेपुढे गेले, वारेमाप आश्वासने यांनी दिली. महाराष्ट्रातला सगळ्या शहरांचा बट्ट्याबोळ कसा चालू आहे याची मी नाही, पण स्वच्छ भारत रँकिंगमध्ये 2017च्या जे रँकिंग आलेलं आहे ते बघितलं तर तुम्हाला कळेल की महाराष्ट्रातल्या महानगरपालिका या भारतात कुठल्या लेवलला आहे. अध्यक्ष महोदय, पहिल्या 5 मध्ये एखादी तर महानगरपालिका यायला पाहिजे. अध्यक्ष महोदय, पहिल्या 10 मध्ये एखादी तर यायला पाहिजे. एकच महानगरपालिका आली, ती म्हणजे नवी मुंबईची, आमच्या गणेश नाईक साहेबांची, राष्ट्रवादी काँग्रेसची, ज्या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं नेतृत्व आहे आणि त्या ठिकाणी सरकारच्या मदतीशिवाय काम करण्याची ईर्ष्या असणारे नेते आणि कार्यकर्ते. अध्यक्ष महोदय, पहिल्या 10 मध्ये एकही महानगरपालिका नवी मुंबई सोडल्यावर स्वच्छ भारतात नाही. 13वी पुणे महानगरपालिका आली. आपल्या मुंबईचा सुनील प्रभू साहेब 29वा नंबर भारतात लागला. अध्यक्ष महोदय, 29व्या नंतर आम्ही आकडे बघत होतो, काहीतरी पिंपरी चिंचवड येईल, अमकं येईल, तमकं येईल, 56वा नंबर आमच्या शिर्डीचा.